आम्ही आलेलो आहोत या लॉजवर गाणगापूरसाठी जाण्यासाठी आणि आजचा स्टे आमचा इथेच आहे, उद्या अक्कलकोटला जाण्यासाठी. तर मी दाखवेलच तुम्हाला कसं काय करत जायचं वगैरे काय. आणि आता मी थोडासा टचअप करते थोडासा. चला. आता आम्ही बसलोय जीपमध्ये आणि आता आम्ही जीपमधून चाललोय गाणगापूरला, कारण का बस जात नाही. सो आम्ही इथून प्रायव्हेट कार केलेली आहे आणि मग इकडनं आम्ही गाणगापूरला जाणार. तर हे बघा सगळेजण कसे बसले, सगळ्यांचं बसण्याचं अरेंजमेंट चालू आहे. ए बघा पाचच्याने
इकडे बघा.
यांचा गोंगाट बघ. ते दोन चिमण्या कुठे आहेत? बोला चला, बोला चला गाणगापूरला. ही सगळी लावलेली आहे ती सगळी ज्वारी आहे. इकडे ज्वारी खूप प्रमाणात लावली जाते आणि ऊस पण खूप प्रमाणात लावला जातो. पण ऊसाचं बाग मळ दिसलंय नाही, तुम्हाला दाखवेल दिसलं की.
अजून 50 किलोमीटर आहे.
आम्ही चाललोय 50 किलोमीटर आहे.
पाहिजे शेव पाहिजे?
बिस्किट घालत ना आमचं.
पाहिजे शेव?
हवऱ्या.
पॉकेट पाहिजे?
ट्रेन चालली आहे म्हणून थांबलोय. आयला खूप काही घेतलंय बघा.
हे बघा, उलटच उलट. हा इकडे आता कधीच्या काळात उसाचा मळा दिसलेला आहे बघा. फायनली आम्हाला काळोख तर झालेलाच आहे ऑलमोस्ट, 6:45 वगैरे झालेत. इथे आम्ही आलोय, आता पोहोचलोय. आता आम्ही जाऊ डायरेक्ट देवळात, दाखवते मी तुम्हाला. आता आम्ही चाललोय. हे काय आहे वहिनी, कसली नदी आहे?
काय ते भागीरथी वगैरे काय ते बोलतायत.
अच्छा ओके.
गंगा बिंगा काय.
जाम घाण आहे हो इकडे. शी आहे लोचा. उगाच तरी आम्हाला इकडे थांबवलं उगाच. आणि आता ते रिक्षावाले बोलतायत की आम्हीच सोडणार, तुमच्या गाड्या जाऊनच नाही.
आणि गाडीवाले ड्रायव्हर फरार.
गाडीवाले ड्रायव्हर फरार. चाललो या टमटम मध्ये आणि आमचे ड्रायव्हरवाले गेलेत, म्हणजे फरार झालेले आहेत. सो आम्हाला या टमटम मध्ये जायचं आहे, जायला लागतंय.
लुटलेत आम्हाला, लुटलेत.
देवळाच्या इकडे आलोय आम्ही आता. डोकं आपटलं माझं गाडीत, रिक्षेत. दाखवते थांबा तुम्हाला.
घेतला. हा शूटिंग करा येतो मी.
होय, शूटिंग मध्ये यायला. आम्ही आता संगमाच्या इथे आलोय पाय धुण्यासाठी. आपटा आपटी चालू झाली आहे, तुम्हाला दाखवते मी. हा
साक्षी घे.
बापरे, किती घाण आहे इकडे.
अक्षरशः पब्लिकने आम्हाला चुत्त्या बनवले, चुत्त्या.
खरंच हे बघा किती घाण आहे, बापरे. माझ्या मागे आहे तो संगम ना, एवढं घाण आहे तशी.
हे गाईज, मी साक्षी.
आणि हे त्याच्यात, हे दोघं त्याच्यात पाय धुवायले.
हे गाईज, मी साक्षी.
शी. औदुंबराचं झाड आहे हे. दत्त अशा प्रकारे ते आहे. हे आतमधला गाभारा आहे आणि इकडे ग्रंथ वगैरे सर्व वाचतायत. आणि हे देऊळ आहे, सॉरी हे झाड आहे औदुंबराचं. सर्वजण फेरी मारतायत झाडाला.
तो 72 काय काय होता आपला रिक्षा?
आपला 22 होता.
हा, पांढरी आहे ना कुठली?
सो आता आम्ही आलोय देवळात.
ए, पिंक आहे ना?
नाही ना, आपण बघितलं ते वाटेल ना येतो मला.
हो, आम्ही आता देवळातून वगैरे जाऊन आलो. तुम्हाला मी दाखवलंच कसं ते अंगात आलेलं असतं, ते असे त्याच्यावर चढतात आणि वारा खेळतात. सो आणि पालखी पण दाखवली तुम्हाला मी. सो आता आम्ही चाललो आहे आमच्या रूमवर. तिकडे जाऊन मी तुम्हाला दाखवेन आम्ही जेवतो वगैरे काय ते. सो भेटूया आपण आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.